yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भाजप विरोधात थ्री एम फॅक्टर आता नवीन रणनीती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीत Maharashtra त अवघ्या नऊ जागा मिळालेल्या भाजपला हा पराभव चांगलाच जिव्हारी लागलाय. या पराभवाचं चिंतन दिल्लीत सुरू आहे. मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय या तीन एम फॅक्टरची मतं भाजपच्या विरोधात गेली असून सूर आवळला गेलाय. विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी याबाबत आता भाजपकडून नवीन रणनीती आखली जातीये. मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी लवकरच मोठा निर्णय घेतला जाणार आहे. विशेष म्हणजे मंत्री बदल आणि पालकमंत्री तसंच फडणवीस यांच्या नेतृत्वात बदल केल्यास त्याचा फारसा उपयोग होणार नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी नेतृत्वामध्ये कोणताही बदल केला जाणार नसल्याचं भाजपचे राष्ट्रीय नेते पियुष गोयल यांनी सांगितलं. दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, पियुष गोयल, अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, विनोद तावडे या मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत चिंतन बैठक पार पडली. त्यामुळे आता भाजप विधानसभा निवडणुकीपूर्वी मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीयांची मतं आपल्याकडे वळवण्यासाठी कोणते ठोस निर्णय घेणार याकडे लक्ष लागलं आहे. खासदार झाल्यामुळे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, बळवंत वानखेडे, राष्ट्रवादीचे निलेश लंके, शिंदे सेनेचे संदीपान भुमरे, रवींद्र वायकर यांनी दिले आमदारकीचे राजीनामे. विधान परिषदेतील अकरा आमदार निवडण्यासाठी आता विविध राजकीय पक्षांची लागणार कसोटी. दोन जुलै रोजी अर्ज भरण्याची शेवटची तारीख, तर बारा जुलै रोजी मतदान. पंढरपूर कराड रोडवरील बंडगरवाडी पाटीजवळ काल अपघातात मृत्यू झालेल्या सहा महिलांवर आज करण्यात येणार सामूहिक अंत्यसंस्कार. Solapur आतील शंभर वर्षांपूर्वीच्या रेल्वे पुलावरून जाणारी जड वाहतूक बंद करण्यासाठी रेल्वेनं लोखंडी चौकट मारून रस्ता बंद केला. मात्र मरियाई चौकात बुधवारी सकाळी एका वाहनानं धडक दिल्यानं ही चौकट तुटून पडली आहे. अकोला दौऱ्यात असताना नाना पटोले यांनी कार्यकर्त्याकडून चिखलात घाण झालेले पाय धुवून घेतल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय. नाना पटोले बनले टीकेचे धनी.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी ओम बिर्ला यांचं नाव पुन्हा आघाडीवर. मित्रपक्षांनी अध्यक्षपदाचा निर्णय घेण्याचा अधिकार दिला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. राज्यभरात सर्व जिल्ह्यात आजपासून सुरू झाली पोलीस भरती अंतर्गत मैदानी चाचणी. देशातील आणीबाणीची आठवण करून देण्यासाठी भाजप पंचवीस जून रोजी पाळणार आणीबाणी दिन. Maharashtra, झारखंड आणि हरियाणामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या बैठकांवर बैठका. पंचवीस जून रोजी Maharashtra साठी बैठक. Solapur आत शुक्रवारी गोविंदश्री मंगल कार्यालय ते संत जनाबाई भाजी मार्केटपर्यंत काढली जाणारी योग जनजागृती रॅली. Solapur जिल्ह्यात अठरा जूनपर्यंत एकशे दोन मिलीमीटर पाऊस पडतो, मात्र यावर्षी झाला दोनशे पाच मिलीमीटर पाऊस. Solapur जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी पस्तीस हजार क्विंटल बियाणं आणि दीड लाख मॅट्रिक टन खताचा साठा उपलब्ध, जिल्हा कृषी अधिकारी दत्तात्रय गौसाने यांची माहिती. Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील घेतायत जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विकास कामांचा आढावा. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले ट्रेनिंग निमित्त वीस जुलैपासून मसुरीला. महापालिका आयुक्त पदाचा पदभार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
नाशिक पदवीधरमध्ये अजितदादा गटाच्या नरहरी झिरवाळांचा ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा, राजकीय वर्तुळात चर्चा.
लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा सातवा दिवस. अंबड बंदची हाक. प्रकाश आंबेडकर आणि विजय वडेट्टीवार आज भेट देण्याची शक्यता. चिऊ मला माफ कर, जरांगे साहेब आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटू नका म्हणत बार्शीतील प्रसाद देठे या तरुणानं संपवलं जीवन. टी ट्वेंटी विश्वचषकातील न्यूझीलंड संघाच्या खराब कामगिरीनंतर कर्णधार केन विल्यम्सनं कर्णधारपद सोडलं. न्यूझीलंड बोर्डाची ऑफरही नाकारली. ग्रीन कार्ड मिळवण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी पाच लाख स्थलांतरितांना मिळणार अमेरिकेचं नागरिकत्व. बायडन सरकार घेणार निर्णय.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मुंबईतील पन्नास रुग्णालय बॉम्बनं उडवण्याची धमकी. पालिका मुख्यालयासह महाविद्यालयांनाही आलं धमकीचे ईमेल. मी अजितदादांबरोबर नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेससोबतच आहे, छगन भुजबळ यांचं अजब वक्तव्य. रेशनवर धान्य देण्यासाठी मागितली पंधराशे रुपयांची लाच. बार्शीतील डाटा एंट्री महिला ऑपरेटरवर गुन्हा. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पुणे रेल्वे स्टेशन इथून प्रीपेड रिक्षा सेवा सुरू. रात्रीच्या प्रवाशांना दिलासा मिळणार. आता फडणवीसांनी राज्यात चारशे पारचा नारा द्यावा, महायुती सरकारला माणसं विकत घ्यायची सवय, संजय राऊतांचा टोला.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.